रणभूमी मराठी न्यूज.
वक्रतुंड हॉस्पिटल प्रायव्हेट लिमिटेडचा भव्य शुभारंभ. गेल्या पंधरा वर्षांपासून उत्कृष्ट व विश्वासार्ह वैद्यकीय सेवा देणाऱ्या वक्रतुंड हॉस्पिटलच्या नव्या अत्याधुनिक इमारतीचा भव्य शुभारंभ दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नाशिक पाथर्डी फाटा वेलनेस स्क्वेअर येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्याचे उद्घाटन परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या शुभहस्ते झाले. यावेळी आमदार सीमा हिरे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रमाला विशेष उपस्थिती लाभली. वेलनेस स्क्वेअर या भव्य व्यावसायिक केंद्रात रुग्णालयाचे नवीन स्वरूप साकारण्यात आले आहे. संचालक डॉक्टर सागर मंडलिक, डॉक्टर विक्रम पाटोळे, डॉक्टर श्रीकांत सोनवणे, डॉक्टर सर्जेराव फटांगरे आणि डॉक्टर अरुण पगार यांनी उपस्थित पाहुण्यांचे मनापासून स्वागत केले. गुरुमाऊलींनी रुग्णालयाच्या सेवाभावी परंपरेचे कौतुक करत समाजसेवेचे हे व्रत यापुढेही याच निष्ठेने चालू ठेवावे अशी मंगलाशीर्वादपर शुभेच्छा दिल्या. तसेच हे रुग्णालय केवळ या परिसरातीलच नव्हे तर संपूर्ण नाशिक शहरातील सर्वसामान्य नागरिकांसाठी मोठा आधार असल्याचे मत आमदार सीमा हिरे यांनी व्यक्त केले. रुग्णालयामध्ये कार्डिओलॉजी, हृदय तपासणी, गॅस्ट्रो व लिव्हर केअर, ऑर्थोपेडिक व जॉईंट रिप्लेसमेंट, किडनी व डायलिसिस, स्त्रीरोग व बालरोग, फुफ्फुस व छातीचे आजार, मेंदू शस्त्रक्रिया, क्रिटिकल केअर आणि ट्रॉमा अशा अनेक विशेष विभागांची स्थापना करण्यात आली आहे. अत्याधुनिक मॉड्युलर ऑपरेशन थिएटर, चोवीस तास उपलब्ध फार्मसी आणि पॅथॉलॉजी, औद्योगिक आरोग्य तपासणी, अतिदक्षता विभाग, ब्लड स्टोरेज युनिट, प्रशस्त O P D, C T scan, X ray, sonography आणि प्लॅस्टिक सर्जरी अशा सर्व सुविधा आता एकाच छताखाली रुग्णांना मिळणार आहेत, अशी माहिती संचालकांनी दिली. डॉक्टर दीपाली मंडलिक, डॉक्टर प्रियांका पाटोळे, नेहा सोनवणे, भाग्यश्री फटांगरे आणि नीता पगार यांनी कार्यक्रमाचे उत्कृष्ट संयोजन केले. या शुभारंभ सोहळ्यास वैद्यकीय, औद्योगिक, सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या.
वेगळी नगरी म्हणून आध्यात्मिक, ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि उद्योगनगरी म्हणून सुद्धा तिचा सर्वांगीण दृष्टीनं समावेश आहे. अशा पुण्यनगरीत दोन हजार अकरापासून आमच्या डॉक्टर्स टीमनं स्वप्न साकारलं की या ठिकाणी सर्व प्रकारच्या अति आधुनिक सुविधा रुग्णांना देण्याचा त्यांनी कृतसंकल्प केला.
मुंबईला जाण्याचं कामच ठेवलं नाही, अशा सर्वच सुविधा त्यांनी इथे उपलब्ध केलेल्या आहेत. आणि आपण सर्वजण त्यांना आशीर्वाद देण्यासाठी, त्यांना सहकार्य करण्यासाठी, त्यांचं मनोबल, आत्मविश्वास वाढवण्यासाठी आपण आलात. खरं तर अध्यात्म.
आज कोणतीच व्यक्ती आपल्याला भेटली तर अशी दिसणार नाही की त्यांना आज कुठलीच गोळी सुरू नाही आहे. आणि त्यामुळे आपली ही खरं तर जीवनशैली सुरू असताना डॉक्टरांची भूमिका ही खूप महत्त्वाची आहे. आपल्याला वेळोवेळी चांगलं काउन्सिलिंग करणं, ट्रीटमेंट देणं आणि चांगलं निरोगी प्रकृती देणं हे डॉक्टर म्हणजे देवदूत असतात हे आपण सगळे मानतो. त्यांनी सांगितलं की कुठलंही पेशंट आलं तर ते सांगतात, आता डॉक्टर तुमच्या भरोशावर सोडलेलं आहे आणि तुम्हीच बघा आता काय ट्रीटमेंट द्यायची ते. आणि हे खरं आहे की डॉक्टर हे सगळं बघून त्या पेशंटला दिलासा देत असतात. त्यामुळे मी या निमित्ताने शुभेच्छा देते की सर्व डॉक्टरांची टीम अतिशय चांगली आहे आणि हॉस्पिटल खूप सुसज्ज सुसज्ज असं आणि पूर्णपणे सर्व साधन सामुग्रीयुक्त असं हॉस्पिटल आपण तयार केलेलं आहे. त्यामुळे निश्चितच जास्तीत जास्त चांगली रुग्णसेवा होईल. फक्त काही फोन केले, कोणी काही कमी बिल करायचं असलं तर डॉक्टर तेवढी काळजी घ्या, आमच्या पेशंटला दिलासा द्या, एवढंच सांगताना थांबते.
नमस्कार, मी doctor Sagar Mandlik, physician director, Vakratunda hospital, Pathardi Phata, Nashik. सव्वीस जानेवारी दोन हजार अकरा रोजी आम्ही वक्रतुंड हॉस्पिटल सुरू केलं होतं, जे की आधी वीस बेडचं होतं, त्यानंतर ते साठ बेडमध्ये आम्ही त्याचं वाढवलेलं होतं. पण आता हे जे नवीन हॉस्पिटल आहे हे पूर्ण एकशे वीस बेडचं हॉस्पिटल असणार आहे. या ठिकाणी सर्व अद्ययावत सेवा सुविधा इथे सगळ्या उपलब्ध होणार आहेत. नवीन हॉस्पिटलमध्ये कॅथलॅब पण असणार आहे की जिथे आपण अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी हे उपचार करू शकणार आहोत. नवीन ठिकाणी सी टी स्कॅनची पण सुविधा उपलब्ध असणार आहे की ज्यामुळे ॲक्सिडेंट, ट्रॉमा किंवा पॅरालिसिसचे जे स्ट्रोकचे पेशंट असतात त्याच्यामध्ये आपण लवकर अचूक निदान करून लवकर उपचार सुरू करू शकणार आहोत. तसेच नवीन हॉस्पिटलमध्ये तीन मॉड्युलर ओटीज आहेत ज्याच्यामध्ये आपण अत्यंत प्रिसाइजली सगळे ऑपरेशन्स करू शकणार आहोत. नवीन हॉस्पिटलमध्ये सर्व कॅशलेस फॅसिलिटी पण आपल्याकडे असणार आहेत. त्याबद्दल आणि आपण अजून त्याच्यामध्ये राजीव गांधी जीवनदायी योजना किंवा आयुष्यमान योजना याचा पण अंतर्भाव करणार आहोत की ज्याच्यामुळे आपण वाजवी दरामध्ये चांगले उपचार लोकांना देऊ शकणार आहोत.
त्यांचा एक छोटासा लावलेला वट त्याचा आज वटवृक्ष तयार झालेला आहे. त्यांच्या या वर्धापन दिनानिमित्त म्हणजे आज त्यांच्या नवीन अ, वास्तूनिमित्त मी त्यांना भावी वाटचाली शुभेच्छा देतो. त्यांच्याकडनं अशीच समाजाची सेवा घडत जाऊ अशी मी शुभकामना देतो आणि थांबतो.
प्रतिनिधी चंदन खरे, रणभूमी मराठी न्यूज, नाशिक.